कारण आज आपण बघतोय सरकारमधनं निधी आणायला हा काही निधी असाच येत नाही. या निधी आणायला सुद्धा आम्हाला त्या मंत्री महोदयांच्याकडे 10-10 हेलपाटे घालावं लागतात, तेव्हा त्या ठिकाणी तो निधी देण्याचं कबूल करतात.
दोन दोन दिवस
10 हेलपाटे मारले तरी आम्ही आमचे PA तिथं परत त्या सचिव असतील किंवा तिथले डेस्क असतील तर त्यांना परत 10-10 हेलपाटे घालायचे, त्यावेळेला हा निधी येतोय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचा वेळ मंत्रालयामध्ये हा निधी आणण्याकरता जातोय आणि एक काम झालं का आम्ही दुसऱ्या कामाच्या मागे लागतोय. तर हा निधी आणल्यानंतर सुद्धा इथल्याही प्रशासनाचं खरं म्हणजे काम आहे आणि आपल्या सगळ्यांचंच काम आहे की ते काम चांगल्या दर्जाचं आणि लवकरात लवकर आपण पूर्ण करून घेतलं पाहिजे. परंतु अशी काही कामं, सगळीच कामं मी म्हणणार नाही, पण काही कामं त्यामधले आपण म्हणताय हा निधी आलेला आहे परंतु कोणीतरी अडवलेला आहे, काय कामाचा लाईन आउट झालेला नसतोय, कुठं कोर्ट केस असते, अशामध्ये काही गोष्टी अडकलेल्या आहेत त्या. तर नक्कीच या सगळ्या नगरपालिकेच्या सर्व कामाचा आढावा या ठिकाणी लवकरात लवकर सीओंच्याकडून घेऊन ज्या ज्या अडचणी असतील, मग नगरपालिकेच्या स्टाफची अडचण असेल तर त्या ठिकाणी कन्सल्टिंगची बाहेरची टीम आम्ही हायरिंग करू. शिवाय तिथं कुणाच्या काय वैयक्तिक काय अडीअडचणी असतील तर त्या सामंजस्यानं बसून एकमेकाच्या समोर त्या सुधरू बसून हे करू. आणि दर्जाच्या विषयी जर कुठं तक्रारी असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरची कुठेही गय केली जाणार नाही, परत त्याच्याकडून आपण काम करून घेऊ. जर त्यानं काम नाही केलं तर त्याचं दुसरं काम कुठं चालू असेल त्या कामाच्या देयकामधनं वसुली करून आपण ते काम परत चांगला दर्जा करण्यासाठी करू. तेही नाही केलं तर त्याला ब्लॅकलिस्टला काढून त्या ठिकाणी परत कधी नगरपालिकेकडे त्यांनी टेंडर भरता आलं नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या सुद्धा तरतुदी आपण करून घेऊ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.